नमस्कार मंडळी आणि कथामृत या चॅनलमध्ये मी भाग्यश्री आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत माझ्या चॅनलमध्ये. तर आज ना मी असा एक वेगळाच विषय घेऊन आलेला आहे. बघा, काही माणसांची ना टोपण नावं इतकी विचित्र असतात. लहान असताना ठीक आहे हो, पण मग मोठं झाल्यानंतर त्या माणसांना सगळ्या घरातल्यांना, शेजार पाजारच्यांना त्यांना त्याच नावानं हाक मारायची अशी सवय लागते. पण त्या व्यक्तीला ज्याला टोपण नाव असं विचित्र असतं त्याला लाज वाटते मोठं झाल्यानंतर. ए मला असं ना हाक मारू नका बाबा, ए असं म्हणतात. आता मुलगीचं नाव ए नाना इकडे ये, नाही आवडत नाही. का बरं? माझं नाव दुसरं आहे ना, त्यांना हाक मारा. आज माझं लग्न झालंय, लग्न झाल्यानंतर सासरच्या माणसांच्या समोर ए नाना इकडे म्हटल्यानंतर सासरच्यांच्या समोर ती मुलगी लाजरी बुजरी होती. पण काही वेळेला हे ठीक आहे, पण आणखी इतकी विचित्र नाव असतात ना, तुम्हाला सांगते, पण त्या नावाचं आणि त्या व्यक्तीचं काही काही साम्य नसतं बरं का. तर असंच एका गृहस्थानं आपल्या मुलाचं नाव ठणठण पाळ ठेवलेलं होतं. ठणठण पाळ. आणि सगळे लोक त्याला त्याच नावानं हाक मारत असत. ह्याला मोठं झाल्यानंतर त्याला कळायला लागल्यानंतर त्याला लाज वाटायला लागली आणि असं वाटलं की त्यानं विचार केला की माझं हे नाव वाईट आहे बाबा, आता आपण दुसऱ्या गावी जाऊया आणि चांगलं नाव धारण करून राहूया. आणि हा असा विचार करून हा मुलगा दुसऱ्या गावाला राहायला चालला. रस्त्यामध्ये त्यानं पाहिलं एक बाई गोवऱ्या वेचून तिनं पाटी भरलेली आणि ती जरा उचलू लागावं असं म्हटल्यानंतर त्याने त्या बाईला आपले नाव काय म्हणून विचारलं. हा, काही वेळेला आपल्याकडे जी कमतरता असते ना ती आपण दुसऱ्यांच्यात कुठं दिसतीये का हे शोधत असतो. तर त्यानं तिला विचारलं की तुझं नाव काय? तिनं सांगितलं माझं नाव लक्ष्मीबाई. याला मोठं आश्चर्य वाटलं, नाव लक्ष्मीबाई आहे बघा आणि गोऱ्या वेचून पाठीमध्ये ती पाटी घेऊन चाललेली आहे. लक्ष्मीबाई म्हटल्यानंतर कशी पाहिजे, अंगावर असं मस्तपैकी भरपूर तोळ्याचे दागिने पाहिजेत. पण हिचं तसं काही नाहीये. म्हणजे आपल्या इथं म्हणतो ना, नाव सोनूबाई आणि हाती कथलाचा वाळा. नाव सोनूबाई आहे पण हातामध्ये कथिलाच आहे, बांगड्या वगैरे जे काय आहेत त्या सोन्याच्या पाहिजे ते नाही आहेत. तर ह्यालाही जाणवलं की लक्ष्मीबाई नाव आहे पण गोऱ्या उचलून चाललेली आहे टोपलीमध्ये. पुढे चालू लागला तेव्हा रस्त्यात ते त्याला एक प्रेत यात्रा भेटली बरं का. हजारो माणसं तिथं जमली होती. त्यांना एकाच विचारलं की या मेलेल्याचं नाव काय आहे, हा जो व्यक्ती मेलाय त्याचं नाव काय आहे? यावर लोकांनी सांगितलं त्याला, अहो हे आमच्या गावचे नगर शेठ अमरसिंग आहेत बरं का. हे ऐकल्यावर त्याला फार आश्चर्य वाटलं आणि हा विचार करतो की नाव अमरसिंग आहे पण मेलेले आहेत. अमरसिंग म्हणजे कसं अमर पाहिजे ना, त्यामुळे त्याला फार आश्चर्य वाटलं. हा पुढे चालू लागला. भीक मागण्याकरता एक भिकारी तिथं आला. त्याला विचारलं त्यानं, अरे तुझं नाव काय आहे? भिकारी म्हणू लागला, धनपाल, माझं नाव धनपाल आहे. हे ऐकून तर त्याला अधिकच आश्चर्य वाटलेलं आहे. आणि हा म्हणू लागला, लक्ष्मी तो गौरिया सुने, भीक मागे धनपाल, अमर सिंग तो मर गए, भला बिचारा ठणठणपाळ. <laughs> तर मनुष्याच्या नावात विशेष काही नाहीये, तर नावासारखी करणी पाहिजे. त्यामुळं आपल्या नावाचा आज काय काय अर्थ आहे बघा प्रत्येकानं, आणि त्या अर्थाप्रमाणे आपण वागतो का हे नक्की तपासून पहा. आणि अशी कुठली कुठली वेगळी वेगळी विचित्र नावं तुम्हाला तुमच्या आढळात असतील तर नक्की कमेंट्स मध्ये सांगा. तोपर्यंत मी इथंच थांबते, आज इथंच थांबते. परत उद्या आणखीन आपण भेटूया. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.